नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण 40 साईजच्या ब्लाऊजची नवीन पद्धतीने पेपर कटिंग बघणार आहोत. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलला जर आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला एक लाईक करा. आता बघा, आपण इथं नवीन पद्धतीची जी कटिंग आहे आपली, सर्वांचे व्हिडिओ आवडते जे आहेत ते नवीन पद्धतीचे पेपर कटिंगचे आहेत माझ्या चॅनलवरती. त्या व्हिडिओला खूप छान असा प्रतिसाद सगळ्यांचा मिळत आहे, खूप छान, लवकर लवकर. त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे, अशा पद्धतीचा व्हिडिओ बघायचा आहे आणि परफेक्ट आपण तुम्ही तुमचा स्वतःचा ब्लाऊज लगेच शिवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही एक वेळेस हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. खरंच खूप सोपी पद्धत आहे. आता मी इथं तुम्हाला मेजरमेंट दाखवते. आपली उंची 14 आहे, छाती 40 साईजचा ब्लाऊज आहे, मुंडा आपण 6 इंच घेणार आहोत, शोल्डर 5.5 इंच घेणार आहोत. आणि हा नवीन पद्धतीचा आहे, त्यामुळे इथं कटोरी राऊंडही आहे आपला. मग आपला कटोरी राऊंड आहे आपला 8.25 इंच आपला कटोरी राऊंड आहे. प्रत्येक साईजनुसार कटोरी राऊंड ही बदलत असतो. अशाच प्रकारचे व्हिडिओ भरपूर आहे चॅनलवरती, तुम्हाला जो पाहिजे आहे तो बघू शकता. आणि जर नसेल कुठला तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला तयार करून देईन. भरपूर जणांनी कमेंट करून अशा प्रकारचे भरपूर असे व्हिडिओ मागितले आहेत. याच्या संबंधीचे काही प्रश्न जर असतील, म्हणजे कटोरी राऊंडबद्दल कुठल्या साईजच्यासाठी किती घ्यायचं आहे, आणि आपण इथं अंतरही 1.5 इंच सोडत असतो इकडल्या साईडनी. ब्लाऊज शिवत तयार करत असताना आपण काय करत असतो, ह्यामध्येच आपण आपली कटोरी तयार करणार आहोत, म्हणजे कटोरी वाढवणार आहोत आपण. मग ती कटोरी वाढवताना आपल्याला फक्त जर 1.5 इंच 2 इंचाचं अंतर आपण 40 साईजच्या पुढचे जे ब्लाऊज आहे त्यामध्ये आपण 2 इंच अंतर वाढवत असतो. ते फक्त आपण समोरील भागासाठी वाढवत असतो, पाठीमागच्या भागासाठी नाही. मग ते अंतर कसं वाढवायचं, कुठल्या साईजसाठी किती वाढवायचं तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. 40च्या आतले जे ब्लाऊज आहे त्याच्यासाठी 1.5 इंच घ्या, 40च्या पुढचे जे ब्लाऊज आहे त्याच्यासाठी 2 इंच अंतर सोडा, म्हणजे कटोरी वाढवण्यासाठी. यामध्ये क्रॉसपट्टीही निघत नाही, आपण दुसरी क्रॉसपट्टी काढायची असते, कारण इथं आपण डायरेक्ट कटोरी वाढवत असतो, त्यामुळे क्रॉसपट्टी इथं निघत नाही. हे जे पॉईंट आहे ते तुम्ही लक्षात ठेवून परफेक्ट असा ब्लाऊज कटिंग करायचा आहे. आता आपण उंची बघूयात. बघा, आपण इथं आपण किती घ्यायचं आहे, तयार उंची 13 आहे, शिलाई मार्जिनसाठी 1 इंच म्हणजे 14 इंच, 14 इंचवरती एक मार्क करायचा आहे आपल्याला. आणि आपण इकडेही आपण तसं 14 इंचवरती मार्क करून एक्स्ट्रा जो पेपर आहे तो आपल्याला कट करायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा, स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला ह्यातले जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते समजून येतात.
आता आपण इकडल्या साईडला 2-2 इंच अंतर सोडून मार्क करायचं आहे आणि त्याच्या पुढं आपल्याला आपली पुढची मापे टाकायचे आहेत. म्हणजे 2 इंच अंतर सोडायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मापे टाकायचे आहेत. पाठीमागचं ज्यावेळेस भाग कट करू ते 2 इंचाचं अंतर आपल्याला कट करून मग माप आपला पाठीमागचा भाग तयार करायचा आहे. हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे तुम्ही. बघा आता आपण हे 2 इंचाचं अंतर सोडलेलं आहे, तर ह्याच्या पुढं मापे टाकूयात. आता आपण 40 साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण इथं 2.5 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. शोल्डर आपलं 3 इंच घ्यायचं आहे. समोरील गळा तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या आवडीनुसार घ्यायचा आहे, कमी जास्त असू शकतो प्रत्येकाचा. त्यामुळे इथं मी 6.5 इंच घेत आहे. 6 इंच आहे, शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच म्हणजे 6.5 इंच. मग इथंही आपण 2.5 इंच आहे का बघून घ्यायचं आहे. मग इथं आपण याला गोलाकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने गोलाकार दिल्याच्या नंतर आता आपण इथं मुंडा घ्यायचा आहे. मुंडा आपल्याला 6 इंच घ्यायचा आहे. इथं 6 इंच घेतल्यानंतर इथंही आपण 3 इंच आहे का बघूनच मार्क करायचा आहे. म्हणजे काय होतं, आपला जो ब्लाऊज आहे तो परफेक्ट येतो. इथं बघा आपल्याला मग हे आपण मार्क करून घेऊयात. आता आपला 40 साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे आपण 2 इंच अंतर सोडलेलं आहे, त्याच्या पुढे आपल्याला 10 इंच घ्यायचं आहे आणि राहिलेला भाग जो आहे 1.5 इंचाचा तो शिलाई मार्जिनचा आहे. आपला पट्टीनं आपण इथं सरळ मार्क करायचा आहे. पेपरचा एंड आहे त्यामुळे मार्क नाही केला तरी चालतं. आता आपण मुंड्याला आकार द्यायचा आहे कसा ते बघूयात. बघा आता आपण पाठीमागचा मुंडा जो असतो तो 1.5 इंचाचा, समोरील आहे तो 1 इंचाचा. मग 1 इंचाचा आकार देताना आपल्याला अशा पद्धतीने इथं सरळ द्यायचा आहे. सरळ नाही, सॉरी, अशा पद्धतीनं गोलमध्ये इथपर्यंत आपल्याला जॉईंट व्हायचं आहे. जास्त वरतीही जायचं नाही आणि तिथल्या तिथंही आकार द्यायचा नाही. इथपासून घेऊन आपल्याला इथपर्यंत आकार द्यायचा आहे आणि हा जो आकार आहे तो वरपासून यायचा आहे किंचित. आणि काय करायचं आहे बघा, अशा पद्धतीनं जाऊन आपल्याला जे आपण शिलाई मार्जिन आहे ना त्या पॉईंटपर्यंत आपल्याला मिक्स होऊन आपल्याला अशा पद्धतीनं आकार द्यायचा आहे. त्यामुळे आपला ब्लाऊज जो आहे तो फिटिंगमध्ये व्यवस्थित बसतो. अशा पद्धतीनं मुंड्याला आकार द्यायचा आहे. आता मुंडा झाला, समोरील गळा झाला. आता आपण कटोरी राऊंड टाकूया. आता काय करायचं आहे, खालच्या साईडने 2 इंच घ्यायचं आहे. पूर्ण मापेवर माप जे आहे ते आपले पूर्ण जे मापे आहेत ना त्यावरती पूर्ण साईजवरती असं 2 इंचाचं मार्क करून घेतल्याच्या नंतर आपण ह्याच्यावरती 2 इंचाच्या वरती 2 इंचावरती आणखीन एक वेळेस मार्क करायचा आहे आणि इथून इथपर्यंत क्रॉसमध्ये जोडायचं आहे. आता आपण इथं कटोरी तयार करत आहोत आपली. मग अशा पद्धतीने 2 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला आता कटोरी राऊंड टाकायचा आहे. कटोरी राऊंड कसा टाकायचा ते बघूयात. आता आपल्याला काय करायचं आहे, 40 साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की 8.25 इंच कटोरी राऊंड असतो आपला. कटोरी राऊंड कसा घ्यायचा बघा, आपण 2 इंचाचा पॉईंट घेतलेला आहे, 2 इंच अंतर सोडलं, त्याच्यावरती आपण 2 इंच अंतर घेतलं. त्याच्यानंतर आपण इथं क्रॉसमध्ये टेप ठेवायचा आहे 8.25 इंचावरती अशा पद्धतीनं आणि अशा पद्धतीनं सरळ 2 इंचाचा जो आपण मार्क करून सरळ लाईन ओढलेली आहे ना तिथपर्यंत आपल्याला असा क्रॉसमध्ये टेप ठेवून इथं आपल्याला मार्क करायचा आहे. ते मार्क केल्यानंतर हा टेप इथंच ठेवायचा आणि इथं असा डबल फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे ह्याचा मध्य काढायचा आहे. असं डबल फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला लगेच इथला आपला मध्य सापडतो. इथं मार्क करायचा आहे. मार्क केल्यानंतर हे तिन्ही पॉईंट आपल्याला जोडायचे आहेत. हा पॉईंटही पाहिजे आहे आपल्याला मधला. बघा हा पॉईंट मध्ये आपल्याला कटोरीचा मध्य म्हणजे कटोरीला टक्सचा पॉईंट झाला हा. तिथं खाली मार्क जिथं आपण कटोरीचा मध्य काढलेला आहे कटोरी राऊंडचा, त्याच्या खाली आपण इथं 2 इंचावरती मार्क करायचा आहे. मग हे पट्टीने सरळ जोडायचं आहे आणि हे 3 पॉईंट जोडायचे, म्हणजे इथून क्रॉसमध्ये जोडायचं आणि इकडेही जोडायचं, म्हणजे आपली इथं कटोरी तयार होत आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि सहज कोणालाही जमू शकेल. एक वेळेस जर तुम्ही ट्राय केलं तर तुम्हाला दुसरा व्हिडिओ बघण्याची गरजही नाही. अशाच पद्धतीने तुम्ही प्रत्येक साईजचं ब्लाऊज कट करू शकता, स्वतःचा स्वतः ब्लाऊज शिवू शकता परफेक्ट पद्धतीनं, त्यामध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही. मेन जो प्रॉब्लेम असतो तो कटोरीचा, तर आपण इथं व्यवस्थित कटोरी वाढवत आहोत त्यामुळे आपला ब्लाऊज परफेक्ट येत आहे. मग आता आपण इथं अंतर 2 इंच घ्यायचं आहे म्हणून अशा पद्धतीनं आपण गोलाकार द्यायचा आहे. आता असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. काय करायचं आहे, 2 इंच अंतर इथं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गळ्यापासून समोर असं इथपर्यंत जायचं आणि लगेच असा गोलमध्ये असा आपल्याला हात वळवून इथं मार्क करायचा आहे. राऊंड असा गोल आला पाहिजे आपला कटोरीचा आणि सहज पद्धतीने येतोच. ह्या पॉईंटपासून ह्या पॉईंटला असं मार्क करत गेलं ना तुमचा हा गोल आकार ऑटोमॅटिक येतो. अशा पद्धतीनं आपण ही समोरील भागाची कटिंग तयार झालेली आहे. क्रॉसपट्टी आपण दुसरी काढूयात. आता आपण कट करूयात मुंड्याचा भाग. पाठीमागचा जो मुंडा आहे तो अगोदर कट करायचा आहे. त्याच्यानंतर इथं कट मारायचा आहे म्हणजे गळा रुंदीसाठी आपल्याला. मग आपण बघा हे 2 इंचाचं अंतर कट करण्यासाठी इथपर्यंत कट करायचं आहे. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, दोन्ही भाग जे आहे ते आपले वेगळे वेगळे करून घ्यायचे आहेत आपल्याला.
आणि जे 2 इंच अंतर आहे ते फक्त आपल्याला समोरच्या भागासाठी वापरायचं आहे, हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता अशा पद्धतीनं जसं आपलं मार्किंग आहे तशा पद्धतीनं कट करायचा आहे हा ब्लाऊज पेपर आपला. ह्यामध्ये काहीही बदल करायचा नाही, परफेक्ट असा आपला. फक्त जर साईज बदलत असेल तर तुम्ही इथं जो कटोरी राऊंडचा 8 इंच घेतलेला आहे तो वेगळा आहे, चेंज करायचा आहे. आणि समोरील जे अंतर आहे तेही चेंज करायचं आहे. जर 40 साईजचा जर ब्लाऊज असेल तर परफेक्ट अशाच पद्धतीनं तुम्ही ब्लाऊज तुमचा कट करा आणि शिवून बघा, परफेक्ट असा ब्लाऊज बसतो, त्यामध्ये काहीही फरक पडत नाही. एकदम प्रोफेशनल पद्धतीनं ब्लाऊज आपला तयार होतो. कटोरी तर एकदम तुम्ही गोल इथे एकदम परफेक्ट अशी. आता बघा दोन्ही भाग एकमेकावरती कोणी ठेवायचे आहेत आणि कमी जास्त जो भाग झालेला असेल तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. बघू शकता तुम्ही जर कटोरी वाढवून घेतली तरी अशी परफेक्ट कटोरी येत नाही, इतकी परफेक्ट अशी गोल कटोरी आलेली आहे. तुम्हाला स्वतः एक वेळेस कट करून बघा, त्यावेळेस तुम्हाला स्वतःवरती विश्वास बसेल आणि खूप छान पद्धतीने आपण कटोरी ब्लाऊज शिवू शकतो. हे आपल्याला सहज जमू शकतं, काही यामध्ये प्रॉब्लेम येत नाहीत. परफेक्ट असे आपण कटोरी शिवू शकतो सहज पद्धतीनं. स्वतःचा ब्लाऊज आपण एक वेळेस परफेक्ट असा शिवला ना तर आपल्याला कॉन्फिडन्स येतो. बघू शकता एकदम गोल कटोरी आलेली आहे. आता आपण समोरील जो मुंडा आहे तो कट करायचा आहे, हेही कट करायला विसरायचं नाही. समोरील भाग कटोरी. आता आपला पाठीमागचा भाग जे 2 इंचाचं अंतर आहे ते आपण कट करायचं आहे बघा. आणि मग आपल्याला गळा रुंदी आपण किती घेतलेली ते घ्यायचं आहे. तुमच्या ब्लाऊजचा पाठीमागचा जो भाग आहे तो बघायचा आहे किती आहे. खालच्या साईडनी पाठीतला जो भाग आहे 5 आहे तर 5.5 इंच घ्यायचा आहे. जितका असेल तितका त्यामध्ये शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच मिक्स करायचा आहे. इथंही आपण 2.5 इंच घ्यायचं आहे. हे पट्टीनं मार्क करायचं आहे आणि हवा तसा तुम्ही इथं ब्लाऊजला आकार द्यायचा आहे. बघा गोल आकार देण्यासाठी अशा पद्धतीनं सहज तुम्ही आकार देऊ शकता. बघा आपला वेळ वाचतो आणि कटोरी आपली परफेक्ट येते, ह्यामध्ये काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता मी तुम्हाला इथं क्रॉसपट्टी काढून दाखवणार आहे. आता आपल्याला क्रॉसपट्टीचं माप घेताना काय करायचं आहे, 40 साईजचा ब्लाऊज आहे, 40 आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 11.5 इंच पाहिजे आहे आपल्याला. तर तसं जर जमत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, जो पाठीमागचा कमरेचा भाग आहे तो इथं काउंट करून घ्यायचा आहे, असं मार्क करून घ्यायचं आहे. बरोबर येतं आपलं. हे बघा 11.5 इंच असं किंवा असंही घेतलं तरीही चालतं, म्हणजे जे सोपं वाटेल ते तुम्ही घ्यायचं आहे. छातीचा चौथा भाग घ्यायचा आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच मिक्स करायचं आणि मग क्रॉसपट्टी काढायची आहे आपल्याला. बघा आपण क्रॉसपट्टी काढताना इकडल्या साईडला 3.5 इंच घ्यायचं आहे, इकडल्या साईडला 3 इंच घ्यायचं आहे. कमरेची जी साईड असते क्रॉसपट्टीची ती कमी असते, समोरील जी कटोरी जवळची साईज असते ती मोठी असते, म्हणून तुम्ही इथं 3 घ्यायचं, इकडं 3.5, नंतर इथंही 3 इंचावरती मार्क करायचा. क्रॉसपट्टीला आपल्याला आकार देण्यासाठी इथंही 3 इंचावरती मार्क करायचा. 3 इंचाचा बॉक्स तयार करायचा आहे. वरती जे अंतर आहे ते तसंच ठेवून आता आपण त्याला मार्कमध्ये आकार देणार आहोत मार्क करून. बघा आता हे वरचं आहे ते आपण इथपर्यंत असा आकार द्यायचा आहे, म्हणजे काय होतं तुमची क्रॉसपट्टी परफेक्ट बसते. अशा पद्धतीनं क्रॉसपट्टीला आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीनं आपला कटोरीचा व्हिडिओ तयार आहे 40 साईजचा. तुम्हाला जर दुसऱ्या कुठल्या साईजचा हवा असेल तर चॅनलवरती बघू शकता, चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ अपलोड आहेत. त्यामध्ये जर नसेल तर दुसरा तुम्हाला जो पाहिजे तो कमेंटमध्ये सांगा आणि जर ब्लाऊज संबंधीचे जर प्रश्न असतील तर तेही तुम्ही मला विचारू शकता. क्रॉसपट्टीही तयार आहे आपली, समोरील भाग तयार आहे, पाठीमागचाही भाग तयार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे म्हणजे यामधली माहिती तुम्हाला समजली. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर आता चॅनललाही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.